संसर्ग आणि शरीरातील पाणी कमी होणे ही नवजात शिशूंच्या मृत्यूच्या सर्वाधिक सामान्य कारणांपैकी आहेत. आपलं बाळ जर सुस्त वाटत असेल किंवा दूध पिण्यास नकार देत असेल, सारखं रडत असेल अथवा बेचैन होत असेल तर त्याला डॉक्टरांकडे न्या. जर आपल्या बाळाला जुलाब किंवा उलट्या होत असतील तर दर दोन तासांनी नियमित स्तनपान करून बाळाच्या शरीरातील पाणी कमी होणे टाळू शकता. अशा परिस्थितीमध्ये सतत हात धुवा, स्वच्छता राखा व वैद्यकीय मदत घ्या. आपलं मूल स्वस्थ असेल तर ते दिवसातून चारदा तरी लघवी करेल. असं न झाल्यास जवळच्या इस्पितळात जाऊन वैद्यकीय सल्ला घ्या.